आजकाल आपण पाहतच आहोत की विज्ञानाने किती प्रगती केली आहे ते. आपल्या उठण्यापासून ते झोपण्यापर्यंत नुसतंच विज्ञान, नेहमी विज्ञान विज्ञान. या विज्ञानाची परिभाषा काहीतरी वेगळीच आहो. या विज्ञानाने खूपच प्रगती केली आहे. चंद्रयान गेलं आहे, आपल्या भारताचं नाव मोठं झालं आहे. परंतु आपण या विज्ञानाचा खोल अभ्यास केला का? या विज्ञानाचा पाहण्याचा दृष्टिकोन प बदलला का? म्हणूनच आपल्यासमोर विषय मांडते दैनंदिन जीवनातील विज्ञान. मी कुमारी Pranali mane आपल्यासमोर या विषयावर माझे मत व्यक्त करते. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपल्या देशातील विज्ञानाने किती प्रगती केली आहे ते. परंतु आपण हे पाहिलं का की आपल्या दैनंदिन जीवनात काय बदल घडतात ते? अहो, आपल्या दैनंदिन जीवनात सर्वात मोठा घटक म्हणजे जो विज्ञानाला पुढे जाऊ देत नाही तो म्हणजे अंधश्रद्धा. तो म्हणजे आधी आपल्याला घालवला घालवायला हवा. कारण आपल्या दैनंदिन जीवनात जर एखादी मांजर समोर आली, आडवी आली तरी आपण समजतो की तो अपशकुन आहे. ते आधी बंद करायला हवं, कारण कशावरनं तो अपशकुन आहे ते सांगा. आधी तुम्ही वरच्यावर अंधश्रद्धा पाहिल्या, पण आतल्यात विज्ञान पाहिलं का? त्यासाठी त्याचा सखोल अभ्यास करावा लागतो आणि तो आपण करत नाही. आणि आपला विज्ञानाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आधी बदलला पाहिजे. कारण आजही काही लोक असं म्हणतात की विज्ञान आल्यापासून देव, धर्म, भक्ती या सर्व गोष्टी बाजूला झाल्या आहेत, परंतु तसं काहीही नाही. आपण आधी विज्ञानाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे, मग देवाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. आणि भूत भूत काय असतं हो? ही एक काल्पनिक गोष्ट आहे जी आपल्या डोक्यात इतकी म्हणजे इतकी खोल गेली आहे, जी विज्ञानापेक्षा सुद्धा खोल गेली आहे. तिने इतकी जागा केली आहे आपल्या मनात की आपण तीच गोष्ट नेहमी घेऊन बसतो आणि अंधश्रद्धेच्या आहारी जातो. आपण उठतो, सकाळी उठल्यावर ब्रश करतो. ब्रश केल्यावर आपण कशाचा यूज करतो? टूथपेस्ट. टूथपेस्ट बनवण्यात सुद्धा विज्ञान आलं, कारण की तिथे रसायनशास्त्र आलं. त्यानंतर जेव्हा आपण खातो तेव्हा आपण खाताना आपण वेगवेगळ्या पदार्थांचा उपयोग करतो, ते कृषी क्षेत्रात वाढवल्या जातात, तिथेसुद्धा विज्ञान आलं. जेव्हा आपण वाहनांनी जातो, वाहनांनी जातानासुद्धा वाहने लागतात आणि वाहने बनवण्यात सुद्धा विज्ञान आले. आणि जेव्हा आपण अंघोळ करतो तेव्हा आपण वापर करतो साबणांचा, शॅम्पूचा, तिथेसुद्धा विज्ञान आलं. कसं? तर तिथे रसायनशास्त्र वापरलं गेलं आहे. त्यानंतर आपल्या मनोरंजनासाठी, आपल्या कामासाठी आपण वापर करतो तो म्हणजे कम्प्युटरचा, आणि कम्प्युटरमध्ये सुद्धा विज्ञान आलं. या सगळ्या गोष्टींमध्ये विज्ञान आलं आणि याचाच आपल्याला सखोल अभ्यास करायचा आहे. आपण कधी विचार केला की आपल्या शरीरावर जो नियंत्रण ठेवतो तो म्हणजे आपल्या शरीराचा राजा म्हणजे आपला मेंदू.
तो बरं कसा चालतो याचा विचार केला, त्याच्यावर अभ्यास केला नाही केला. हेच आपल्या दैनंदिन दैनंदिन जीवनातील विज्ञान आहे आणि ते आधी आपल्याला सुधारायचं आहे, हे मला आज या व्हिडिओमधून सांगायचं आहे. विषय तसा खूपच सुंदर आणि छान आहे. मला मत व्यक्त करायची जी संधी तुम्ही उपलब्ध करून दिली आहे त्याच्याबद्दल मी तुमचे खूपच आभार मानेन. याबद्दल खरंच खरंच खूप धन्यवाद. आणि जेव्हा आपण पाहिलं की आपला मेंदू कसा बरं काम करतो, त्यासाठी आपल्याला त्याचा सखोल अभ्यास करावा लागेल, दैनंदिन जीवन सुधारावं लागेल. मग आपल्याला स्वप्न कशी बरं पडतात, आपलं मन आपल्याला ज्या चेतावणी देत असतात त्या बरं कसं, आपल्या डोळ्यातनं अश्रू कसे निघतात, आपल्याला झोप कशी लागते, आपल्या हृदयाचे ठोके कसे बरं जाणवतात, आपल्या नसा कशा बाहेर दिसतात, या सर्व गोष्टींचा विचार केला का? नाही केला. त्यासाठी आधी आपल्याला पुढे जावं लागेल. आज आपल्या भारताने इतकी प्रगती केली की चंद्रयान गेलं, चंद्रयान चंद्रावर पोहोचलं, चंद्रयान थ्री ते सक्सेसफुल झालं, याचा मला खूप अभिमान वाटतो. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मी भारतात जन्म घेतला याचा मला सर्वात जास्त अभिमान वाटतो. आणि आजसुद्धा विज्ञानाने निर्माण केला मोबाईल चांगल्या वापरासाठी, पण आपण त्याचा वापर कोणत्या गोष्टीसाठी करतो? वाईट गोष्टींसाठी. आपण जर मोबाईलकडे पाहण्याचा दृष्टिकोन पाहिला तर आपण त्याचा चांगला उपयोग फक्त वीस टक्के करतो आणि वाईट उपयोग ऐंशी टक्के करतो. आणि त्यामुळेच आजकालची ही पिढी बदलली गेली आहे. त्यासाठी आधी आपल्याला म्हणजे आपल्याला सुधारावं लागेल आणि मग या जगाला सुधारावं लागेल. आणि विज्ञान हा एक असा विषय आहे ना की त्याच्यामध्ये आपल्याला कधी कंटाळा येत नाही. आणि जर आपण प्रयत्न केला ना तर आपण विज्ञानाच्या दुनियेत जाऊन अख्खं जग सुंदरतेने पाहू शकतो. सुंदरतासुद्धा एक अशी गोष्ट आहे, एक जग असं गोष्ट आहे. या जगातल्या आत काय आहे, या जगाच्या आत काय आहे, मला वेगळं काय सिद्ध करायचं आहे, मी वेगळा आहे सगळ्यांपेक्षा, हे जेव्हा आपल्याला सिद्ध करायला भेटतं ना तिथे सुद्धा विज्ञान येतं. प्रत्येक गोष्टीत विज्ञान आहे हो, पण आपल्याला त्याचा आधी अभ्यास करावा लागेल. तेव्हा कुठे आपल्याला सांगावं लागेल की खरंच मी विज्ञानाचा अभ्यास करतोय, मी विज्ञानाचा विद्यार्थी आहे. मला अभिमान वाटेल की मी भारतात जन्माला आली आहे, कारण की माझ्या रोजच्या जीवनात मी विज्ञानाचा अभ्यास करते, विज्ञान पाहते. पण हे प्रत्येक माणसाने करायला हवं, प्रत्येक भारतीय नागरिकाने करायला हवं. आणि अंधश्रद्धांना आधी बाजूला ठेवा आणि विज्ञानाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदला. दैनंदिन जीवन हे सुखकर व्हायलाच हवं. मला अजूनही वाटतं की आपल्या जीवनात बळीराजाचं महत्त्व कमी आहे. या बळीराजाला सुद्धा पुरेपूर विज्ञानाचा वापर होत नाही. जर आपण तो पाहिला तर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर कृषी क्षेत्रात खूपच कमी होतोय, जो की व्हायला नको. आपण सर्वच विज्ञानाचा चांगला वापर करतो, पण त्याचप्रकारे वाईटसुद्धा दुष्परिणाम आहेत जे आपण करतो, जे म्हणजे आपल्या माणसानेच बिघडवले आहेत. शेतकरी दिवसरात्र अहोरात्र कष्ट करतो, धान्य पिकवतो, परंतु त्याला अजूनही पुरेपूर त्याला सुविधा उपलब्ध नाही, ज्याच्यामुळे आत्महत्याचं प्रकरण हे आलंच आणि ते व्हायला नको. सगळ्यांना वापर हा झालाच पाहिजे. विज्ञानाने वीज उपलब्ध करून दिली आणि आपण त्याचा वापर कशासाठी करतो? वाया घालवण्यासाठी. हे व्हायला नको. तर चला आपण सर्वच जण एकत्र येऊयात आणि आपल्या भारताला जगातील सर्वात प्रथम राज्याचा देशाचा मान देऊयात. हे सर्वजण आपण मिळून करूयात आणि आपण सर्वजण मिळून पुढे जाऊयात आणि विज्ञानाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलूयात. धन्यवाद.